श्री पुराण पुरुषोत्तमाय नमा श्री गणेशाय नम श्री शिवमहापुराण यातील संहिता अध्याय पहिला कलियुगातील लोकांचे आचरण ध्यान मंत्र अद्यंत मंगलम जात समान भाव मार्य तमीशमजरामरम मामदेव पंचाननम प्रबल पंच विनोदशील संभावये मनसी शंकरमंबिकेशम अर्थ जे आधीपासून अंतापर्यंत आहे जे नित्य मंगलमय आहे ज्याची कशाशीही तुलना अथवा समता करता येत नाही अर्थात जे एकमेव आहेत जे आत्म्याच्या स्वरूपाला प्रकाशित करतात ज्यांना पाच मुखे आहेत जे, आहे, जे सहजगत्या जगाची रचना पालन संरक्षण संहार लय संपूर्ण विन्वस पुनर्वृ पुनर्वृत्ती ही पाच प्रबळ कर्मे करतात त्याच सर्वश्रेष्ठ अजरामर उमापती भगवान शंकराचे मी मनोमन चिंतन करतो श्री गणेशाय नमहा व्यास म्हणाले प्रयागक्षेत्र पुण्यमय आहे गंगा आणि यमुना या दोन महानद्यांचा पवित्र संगम असलेली महान धर्मभूमी आहे येथूनच ब्रह्मालोकी जाण्याचा मार्ग आहे एकेकाळी वयोवृद्ध तोपवृद्ध ज्ञानवृद्ध अशा काही श्रेष्ठ ऋषीमुनींनी त्या ठिकाणी एक विशाल यज्ञ करायचे ठरविले त्या महान या या यज्ञयागाने वृत्त समजताच व्यास सूत महात्म्यांच्या दर्शनासाठी त्वरेने तेथे आले त्यांना पाहून तेथे उपस्थित असलेल्या सर्व ऋषी श्रेष्ठींना फारच आनंद झाला त्या सर्वांनी सुताचे प्रसन्न मनाने स्वागत केले त्यांचे उत्तम आधारतिथ्य केले मग त्या सर्वांनी विनम्रतेने हात जोडले व म्हणाले रो महर्षणजी या पुण्यपावन क्षेत्री तुमचे दर्शन घडल्यामुळे आम्ही धन्य झालो आहोत तुम्ही सर्वज्ञ आहात महाविद्वान आहात तुम्हाला व्यासमुखातून पुराण विद्या अवगत झाली आहे तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात तुमच्याकडे आश्चर्यकारक क का, कथांचे भंडार आहे तुम्ही त्रिकाळ ज्ञानी आहात भूत भविष्य वर्तमान सर्व काही जाणतात तुम्ही कल्याण करणारे आहात उत्तम वक्ते आहात तुमचे आगमन ही आमच्यासाठी मोठी पर्वणीच आहे या संधीचा आम्ही नक्की लाभ घेणार आम्हाला तुमच्याकडून सर्वांच्या हितासाठी बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहे बरेच काही ऐकायचे आहे त्यामुळे तुमच्या येथे येण्याचे सार्थक होईल सूची आजपर्यंत आम्ही अनेक गोष्टी ऐकल्या शुभाशुभ तत्वविषयक व्याख्याने श्रवण केली पण अजूनही आमचे पूर्ण समाधान झालेले नाही भविष्यात लोकांचे कल्याण व्हावे या उद्देशाने आम्हाला काही रहस्य जाणून घ्यायची आहेत तुम्ही आमच्यावर कृपा करा काही विषय गोपनीय असेल तरी प्रकट करा हे मुने पुढे घोर कलियुग येणार आहे त्यांच्या प्रभावाने लोक पुण्यकर्मापासून परावृत्त होऊन दुराचार करतील खोटे बोलतील दुसऱ्याची निंदा करतील परधन आणि परस्त्रियांची अपेक्षा करतील जीवहंसक करतील मूढ नास्तिक आणि पशु बुद्धीचे होतील वेदांनी प्रतिपादन केलेली वर्णाश्रम धर्म व्यवस्था पूर्णत कोलमडून पडेल लोकस्वार्थ बुद्धीने प्रेरित होऊन स्वधर्माचरणाचा त्याग करतील सुखप्राप्तीसाठी विपरीत आचरण करतील वर्ण सकर होऊन त्यांचे पतन होईल परिवार एक संघ राहणार नाही समाज विस्कळीत होईल नैसर्गिक आपत्तीने प्रजा प्रजांचा मोठ्या प्रमाणावर नाश होईल जीवितहानी बरोबर भयंकर विकतहानीही होईल ब्राह्मण लोभी होतील ते वेद विक्रय करून उपजीविका चालवतील पैशासाठी विद्याभ्यास करतील मंदोमंत होऊन दुसऱ्यांना फसवतील स्नान संध्यादी ब्रह्मकर्मांचा त्याग करतील ज्ञान शून्य होतील क्षत्रिय स्वधर्मा धर्माचा त्याग करून कुसंगी पापी आणि बेभिचारी होतील शौर्य सोडून चौर्य कर्म माऱ्या करतील शूद्रासारखे वागतील कामाधीन होऊन राहतील वैश्य संसा, संस्कार होतील ते अहोरात्र पैसे कमवण्याच्याच मागे लागतील अन्नात भेसळ करतील वस्तूंच्या वजनात खोटेपणा करून ग्राहकांना फसवतील शूद्र कर्म धर्म विमुख होऊन उज्ज्वल वेशभूषा करतील ते धर्माला प्रतिकूल असेच वागतील कुटील विचार करतील ईर्ष्या करतील ब्राह्मणाची निंदा करतील त्यांच्यामध्ये जे श्रीमंत असतील ते कुकर्मे करतील जे विद्वान असतील ते इतरांशी वादविवाद करतील जे स्वतःला कुलीन समजवून सर्व धर्मातील आणि वर्णातील स्त्रियांशी विवाह करतील आपल्या सामाजिक अधिकार अधिकार कक्षेच्या बाहेर जाऊन ब्राह्मणोचित सत्कर्मांची अनुष्ठाने करतील स्त्रिया सदाचार विमुख होतील पतीचा अपमान करतील त्यांची सेवा करणार नाही त्या कुत्सित बोलतील तसेच हावभाव करतील सासू सासऱ्यांशी भांडतील थोरा मोठ्यांचा आदर करणार नाही त्या हट्टी होतील आपले तेच खरं करतील सूजी अशा प्रकारे कली प्रभावाने त्यांची विवेकबुद्धी नष्ट झाली आहे ज्यांनी वर्णाश्रम धर्माचा त्याग केलेला आहे अशा पथभ्रष्ट लोकांना इहलोकी व परलोकी सुख शांती कशी मिळणार त्यांचा उद्धार कसा होणार या चिंतेने आमचे मन सदैव व्याकुळ असते मुनिवर्य परोपकारासारखा दुसरा श्रेष्ठ धर्म नाही जो या धर्माचे पालन करतो तो दुसऱ्यांना सुखी करतो आणि स्वतःही प्रसन्नता अनुभवतो उपकारा करता निष्काम असेल तर त्याचे हृदय अधिकाधिक शुद्ध होते लोककल्याणाची सद्भावना त्याला परमगती प्रदान करते तुम्ही सर्व सिद्धांताचे ज्ञाते आहात म्हणून कृपा करून असा एखादा लहानसा पण प्रभावी उपाय सांगा की ज्या योगे कलियुगात वा अन्य केव्हाही लोकांच्या पापाचा नाश होऊन त्यांचा उद्धार होऊ शकेल अध्याय पहिला समाप्त श्री शिवाय नमस्तो